रत्नागिरी टुडे, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
काँग्रेस पक्ष, बळीराज सेना आणि सर्व घटक पक्ष यांच्या वतीने सर्वप्रथम मी तुमचं हार्दिक स्वागत या ठिकाणी करतो. उद्या माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा गुहागर येथे दौरा आहे. उद्याची सभा ही अभूतपूर्व अशी होणार आहे. मी आज या ठिकाणी शिवसेनेचा, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आय आणि सर्व घटक पक्षाच्या माध्यमातून आज तुमच्याशी संवाद साधायला या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. मी आज उमेदवार म्हणून तुमच्याशी संवाद जरी साधत असलो तरी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. त्या मला आता भविष्य काळामध्ये अधिक माझी कर्तव्याच्या भावनेने काम करण्याची माझी जबाबदारी ही वाढलेली आहे. सर्वजण आम्ही युतीचे जे सर्व सहकारी जे पक्ष आहेत, मग शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आर पी I असेल, बळीराज सेना असेल आणि सर्व घटक पक्ष आहेत, या सर्व पक्षाचे कार्यकर्ते एक दिलाने एकमताने सर्वजण काम करतायत. या निमित्तानं बसलेले आमचे नेते शिवसेनेचे पाठक साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतो, ते आमचे नातू साहेब, त्याचप्रमाणे सदानंदजी चव्हाण साहेब आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, जिल्ह्याचे अध्यक्ष बाबाजी जाधव या ठिकाणी आहेत, शशिकांतजी चव्हाण सुद्धा आहेत. आम्ही सर्वजण सर्व कार्यकर्ते एक दिलाने एक मनाने या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अतिशय जोमाने आम्ही सर्वजण काम करत आहोत. या निमित्तानं मला तुम्हाला एक सांगायचं आहे की उमेदवार म्हणून मी तुमच्यासमोर आलो असलो तरी माझी एकंदरीत असलेली राजकीय आणि सामाजिक कारकीर्द जी आहे ती पार्श्वभूमी आहे, ती राजकीय आणि सामाजिक राहिलेली आहे. माझे वडील स्वर्गीय रामभाऊ बेंडल साहेब यांच्या प्रेरणेनं मी या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करायला सुरुवात केली आणि जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय. आणि मला आज उमेदवार म्हणून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला संधी दिलेली आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे. भविष्यकाळामध्ये अधिक कर्तव्याच्या भावनेने मी निवडणुकीला सामोरं जाणार आहे. विजयसुद्धा आमचा मोठ्या फरकाने येईल असा मला विश्वास आहे. हे गत करत असताना मला स्वतःला असं वाटतं की पक्षाचं, युती सरकारचं आतापर्यंत अडीच वर्षात केलेलं कामकाज जे आहे ते आपण लोकांसमोर घेऊन जातोय. भविष्यकाळामध्ये युती सरकारने केलेले त्यांची जी धोरणं आहेत, पॉलिसीज आहेत, हे सुद्धा आपण लोकांसमोर घेऊन जातोय. युती सरकारच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, सर्व घटक पक्षाचे नेते मंडळी असतील, रामदासजी आठवले साहेब असतील, ह्या सर्वांच्या माध्यमातून युती सरकारने केलेलं कामकाज आहे आणि सर्वसामान्य घटकाला न्याय मिळवून देण्याची युती सरकारची भूमिका आहे. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असू दे, लाडका भाऊ असू दे, वयोवृद्धांची योजना असू दे, गॅस सिलेंडरच्या मोफत योजना असो, एस टी संदर्भातली मोफत योजना असू दे, या सर्व योजना ज्या आहेत ह्या सर्व योजना घटक सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाला दिलासा देणाऱ्या योजना आहेत. परंतु शेवटी हे जरी असलं तरी पण उमेदवार म्हणून राजेश बेंडलचं व्हिजन काय आहे हे सुद्धा लोकांच्या समोर जायला पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. जेव्हा लोक आपल्यावरती विश्वास ठेवून मतदान करतात तेव्हा लोकांना सुद्धा कळायला पाहिजे की राजेश बेंडल आमचा उमेदवार तो कसा आहे, त्याचं व्हिजन स्वतःचं काय आहे हे सुद्धा कळणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यासाठी मी तुमच्याशी संवाद साधण्याचा इथे प्रयत्न करतोय. राजेश बेंडलची कौटुंबिक पार्श्वभूमी ही साधी राहिलेली आहे. माझे वडील जरी आमदार होते असले तरीसुद्धा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस म्हणून माझं राहणीमान सतत राहिलेलं आहे. माझं स्वतःचं विजन असं आहे की मी कुणबी समाजातून येतो. कुणबी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमी काम करण्याचा प्रयत्न आतापर्यंत केला. माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये माझा स्व स्वतःचा एक ध्येय राहिलेलं आहे की कुणबी समाजाचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, त्याला योग्य न्याय आणि समान संधी मिळायला पाहिजे, त्याचा अधिकचा न्याय मिळाला पाहिजे आणि कुणबी समाज हा सर्व स्तरावरती जीवनमान त्यांचं उंचावला पाहिजे, हा राजेश बेंडलचा नेहमीचा प्रयत्न राहिलेला आहे. परंतु माझी तितक्या ताकदीने दुसरी सुद्धा भावना राहिलेली आहे की सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर करण्याची भूमिका राजेश बेंडलने नेहमी स्वीकारलेली आहे. सर्वांना समान न्याय आणि समान संधी मिळायला पाहिजे. सर्व जातीचे लोक जे आहेत, सर्व धर्माचे लोक आहेत, त्यांनासुद्धा लोकशाही पद्धतीमध्ये घटनेप्रमाणे सर्वांना त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे, ही राजेश बेंडलची भूमिका ही नेहमीच राहिलेली आहे. केंद्र सरकारचे असतील, राज्य सरकारचे असतील, लोकप्रतिनिधी म्हणून डी पी डी सी असेल, स्वतःचे फंड असतील, या सर्व योजना असतील, या सर्व घटकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, वंचित घटकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, वंचित घटक सक्षम व्हायला पाहिजे, ही राजेश बेंडलची नेहमीची भूमिका राहिली, ती आत्ताची नाही. आणि म्हणून माझं स्वतःचं विजन एक आहे की या मतदारसंघामध्ये आज ज्या गोष्टी होणं आवश्यक आहे जनहिताच्या दृष्टिकोनातून, त्यातला मुख्य जो प्रश्न हा जो आहे की रोजंदारीचा प्रश्न जो आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. आपल्या इकडचे बहुसंख्य लोक ही पुण्या मुंबईकडे जातात आणि मग इथे स्थानिक ठिकाणी रोजंदारी नसल्यामुळे, रोजगाराची संधी उपलब्ध नसल्यामुळे त्या कुटुंबाला आर्थिक परिस्थितीला साम संकटाला सामोरं जावं लागतं. आणि त्यामुळे माझा मुख्य अजेंडा हाच राहणार आहे की रोजगाराची संधी ती निर्माण व्हायला पाहिजे, पण ती करत असताना त्यासाठी शेती जी आहे, शेतीला प्रोत्साहन देण्याची भूमिका आपण स्वीकारायला पाहिजे. तरुणांना शेतीवरती आर्थिक उत्पन्न मिळते यावर विश्वास बसत नाही आहे, कारण आर्थिक उत्पन्नाचा स्रोत आपण पारंपरिक शेती करतो, भात शेती करतो, ह्याच्यावरतीच ती पारंपरिक शेती सध्या आपण बहुसंख्य ठिकाणी पाहायला मिळते. मला स्वतःला असं वाटतं की तरुणांच्या मनामध्ये एक प्रकारचा विश्वास व्हायला पाहिजे की शेतीमधून सुद्धा आर्थिक उत्पन्न मिळू शकतं, आर्थिक स्रोत मोठ्या प्रमाणात मिळू शकतो. अशा प्रकारचं वातावरण किंवा या प्रकारची एक सुविधा या मतदारसंघात निर्माण व्हायला पाहिजे. अधिकाधिक जमीन ही सिंचनाखाली यायला पाहिजे, अशा प्रकारचं काम हे हे करण्याचा आमचा मनोदय आहे. त्यासाठी धरणं असतील, जास्तीत जास्त जमीन सिंचनाखाली येऊन बारमाही शेती कशी करता येईल, मोठ्या मोठ्या बागायतदारी जमीन कशा करता येईल, अशा प्रकारे जर आपण एक चांगल्या प्रकारचं नियोजनबद्ध कार्यक्रम आखला तर त्यातून रोजंदारीचा प्रश्न सुटेल. ह्याच्या पलीकडे जाऊन प्रदूषण विरहित जे कारखाने आहेत हे सुद्धा आपल्या भागात यायला पाहिजेत, ही सुद्धा आमची मुख्य भूमिका राहणार आहे. आणि त्यासाठी मी निश्चितपणे सर्व वडीलधारी मंडळांच्या किंवा नेते मंडळींच्या मार्गदर्शनाने निश्चितपणे काम करण्याची आमचा पूर्ण भाग प्रयत्न त्यामध्ये राहणार आहे. लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा लोकप्रतिनिधीकडून असतात. जेव्हा आपण लोकप्रतिनिधी निवडून येतो, लोकांची माफक अशी हीच असते की माझ्या गावाचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, गावाच्या भौतिक सुविधा नीट असायला पाहिजे, गावाचे रस्ते असतील, पाणी असतील, वीज असेल, अंगणवाडी असतील, शाळा असतील, बेरोजगाराचा प्रश्न असेल, या सगळ्या भौतिक सुविधा ह्या नीटनेटक्या असायला पाहिजे. ही माफक अपेक्षा लोकांची असते, जनतेची असते. आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता नेहमीच कर्तव्याच्या भूमिकेतून काम करत असताना, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना मला अनेक वेळा काम करण्याची संधी मिळालेली आहे. मी पंचायत समितीला सदस्य म्हणून माझी कारकिर्दी सुरुवात केली, पंचायत समितीला उपसभापती होतो, पंचायत समितीला सभापती होतो, नगराध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी काम करत असताना त्याच्या गावातील भौतिक सुविधा या नीटनेटक्या असायला पाहिजेत, ह्या त्याच्या मेहरबानी खात्यात नव्हे तर त्याच्या कर्तव्याच्या भूमिकेतून त्याने काम करायला पाहिजे. अशा प्रकारचं काम करण्याचा मी कार्यकर्ता आहे आणि मग त्या सुविधा नीटनेटक्या असायला पाहिजेत. पण त्याही पलीकडे जाऊन लोकांचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल, समाजाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर सर्व जाती धर्माच्या लोकांचे सामाजिक प्रश्नसुद्धा समजून घ्यायला पाहिजे, त्यांचा जीवनाचा स्तर उंचावला पाहिजे. वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या, अडचणी ज्या आहेत त्या समजून घेऊन समाजाच्या सर्व समाजाच्या लोकांच्या हिताचे निर्णय घ्यायला पाहिजे. एकीकडे रा एकीकडे गावातल्या भौतिक सुविधा नीट व्हायला पाहिजे, तालुक्यातल्या मतदारसंघातल्या भौतिक सुविधा नीट व्हायला पाहिजे आणि दुसरीकडे समाज व्यवस्था सुद्धा नीट व्हायला पाहिजे. अशा प्रकारचं माझा स्वतःच्या आजपर्यंत कारकिर्दीमध्ये मी केलेला माझं कामकाज आहे आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून मी पुढे भविष्यातसुद्धा तशा स्वरूपाची वाटचाल ही माझी नेहमीच राहणार आहे. आणि म्हणून भविष्यकाळातसुद्धा पर्यटनाच्यावरती जोर देण्याचा सुद्धा आपल्याला विषय जास्त घ्यावा लागेल. आणि आपला जो मतदारसंघ आहे हा पूर्णपणे निसर्गसंपन्नेचं वरदान लाभलेला हा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये पर्यटनाला जर अधिक प्रकारचा वाव मिळाला तर रोजंदारीचा प्रश्नसुद्धा सुटेल, गावातल्या भौतिक सुविधासुद्धा वाढतील, मूलभूत सुविधा वाढतील. त्या मूलभूत सुविधा पर्यटकांच्या सोयीसाठी तर असणारच आहेत. पर्यटकांना निसर्गसंपदेचं निहाळता येईलच, बघ बघता येईल, पण त्याच्याबरोबर भौतिक सुविधा जर नीट असल्या तर पर्यटकांना सुद्धा नीटनेटक्या प्रकारे राहणीमान राहता येईल आणि पर्यटकांची संख्या ओघ हा वाढेल.
पण ते होत असताना ज्यावेळी पण पर्यटनाच्या माध्यमातून भौतिक सुविधा आपण सक्षम करणार आहोत तर त्याचा फायदा स्थानिकांना सुद्धा होणार आहे आणि स्थानिकांसुद्धा सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा या भौतिक सुविधा नीटनेटक्या असणार आहेत. स्वयंरोजगाराच्या संधीसुद्धा आपल्याला त्याच्यातून निर्माण होणार आहेत आणि म्हणून पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला बहुसंख्य प्रकारे मूलभूत सुविधा कशा उपलब्ध होतील आणि पर्यटन वाढेल ते याच्या अधिक भर देण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न त्यामध्ये राहणार आहे. त्यानंतर आत्ताच्या परिस्थितीमध्ये गुहागर मतदारसंघामधील एकंदर परिस्थिती बघितली ते शैक्षणिक सुविधा या उच्च शिक्षणासाठी जे असलेल्या सुविधा त्या फार कमी प्रमाणात बघायला मिळतात. तर माझा भविष्यकाळामध्ये मनोदय असा आहे की आमचा जो विद्यार्थी असतो त्याला शिक्षणाच्या सुविधा नसल्यामुळे त्याला मग मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं आणि अशा वेळेला त्या सुविधा मिळण्यासाठी उच्च शिक्षणावर आधारित महाविद्यालय या ठिकाणी स्थापन व्हा व्हायला पाहिजेत अशा स्वरूपाचा मनोदयसुद्धा माझ्या सगळ्या कार्यकर्त्याचा आहे. त्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची पावलं भविष्यकाळामध्ये उतरवण्याचा आमचा यामध्ये मनोदय आहे. त्याच्यानंतर या सगळ्या भागामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व जाती धर्मांना तर बरोबर भूमिका तर आपली असणारच आहे. त्यामुळे कुठल्या प्रकारची योजना असेल काही असेल तर त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांना बरोबर जाऊन जाऊ हा सुद्धा त्याच्यामधला मुख्य भाग आहे. आणि विशेष म्हणजे जेव्हा आपण रोजंदारीचा प्रश्न म्हणतो तेव्हा प्रदूषण विरहित कारखाने या ठिकाणी यायला पाहिजे असा सुद्धा मनोदय आपला आहे. आणि रोजगाराची संधी संदर्भात मी आपल्याला सांगितलं आताच, रोजगार निर्माण व्हायला पाहिजे आणि म्हणून या मतदारसंघातील शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, आरोग्य सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जे आमचे विद्यार्थी घटक असेल, आमचे तरुण वर्ग असतील, वडीलधारी मंडळी असतील, महिला भगिनी असतील, त्यांच्या सर्वांच्या कलागुणांना प्रोत्साहन देऊन तशा प्रकारे आपल्या भविष्यामध्ये काम करायचं अशा प्रकारचा मनोदय आमचा या ठिकाणी आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या सर्व नेते मंडळी असतील आणि स्थानिक पातळीवरती नातू साहेब असतील, फाटक साहेब असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष सदानंद चव्हाण साहेब असतील, शशीबाई असतील चव्हाण जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाने राजेश बेंडल भविष्यामध्ये वाटचाल करेल. आणि माझी भूमिका जी आता मी सांगितली ती आता उमेदवार म्हणून सांगितली असेल तरी माझ्या पंचवीस तीस वर्षाचा इतिहास जर तपासून बघितला तर माझी सामाजिक आणि राजकीय कारकीर्द ही तशा स्वरूपाची चाललेली आहे. उमेदवार म्हणून तोंडात साखर ठेवून बोलणारा राजेश बेंडल नाही, तर राजेश बेंडलची कारकीर्द तशी राहिलेली आहे. आणि म्हणून इतक्या आत्मविश्वासाने मी या गोष्टी तुम्हाला सांगतो आणि मला विश्वास आहे की आता जनतेला बदल हवा आहे आणि त्या आधारावरती मोठ्या प्रमाणात.
प्रकल्प जो आहे गुहागरमधला, तो एक पहिला प्रश्न आहे.